मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
प्रभाग क्रमांक 26 मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार माजी नगरसेवक भागवत आरोटे, सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती इंगोले, सौ नैना निलेश जाधव, माजी नगरसेविका हर्षदा संदीप गायकर यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसत आहे. आज सकाळी प्रभाग क्रमांक 26मध्ये सिडकोतील यमुना नगर, शिवशक्ती नगर, नवजीवन डे स्कूल परिसर, खुटवट नगर आदी परिसरातील घरोघरी नागरिकांच्या भेटी घेत प्रचार केला. शिवसेनेचा जयघोष आणि खीचकेतान धनुष्यबाण अशा घोषणांनी परिसर दणाणून निघाला होता.
उभे आहे. तर माझ्या सर्व नागरिकांना ही विनंती आहे की आपण शिवसेनेला मतदान करून धनुष्यबाणाचं बटन दाबून सर्वांनी विजयी करा, कारण या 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 प्रभागाचा विकास जो झाला आहे हा शिवसेनेच्या उमेदवारांनीच हा विकास केलेला आहे. कोणतं मंदिराचं काम असो, रस्त्यांचे काम असो, कोणाचे प्रायव्हेटही कामं असले तरी स्वतः जाऊन प्रायव्हेट ते चौकशी करतात, त्यांची कामं करतात आणि 24 तास त्यांचा फोन चालू असतो. कोणी फोन जरी केला ते नियमाप्रमाणे उचलतात. तर माझी तुमची सर्व नागरिकांना ही विनंती आहे, तुम्ही धनुष्यबाणापुढील बटन दाबून सर्व उमेदवारांना विजय करा. जय महाराष्ट्र.
आम्हाला निवडून आणायचे, कारण त्यांनी आत्तापर्यंत भरपूर कामं केले. आत्तापर्यंत कोणत्याही नगरसेवकाने केलेले नाही असे या शिवसेनेच्या नगरसेवकांनी कामं केले, बरेचसा विकास केलेला आहे. त्यामुळे आम्हाला धनुष्यबाण हाच निवडून आणायचा आहे.
क्रमांक 26 मधील सर्व चारही उमेदवारांना बहुमताने विजयी करा, एवढंच मी सर्वांना सांगेन.
प्रभाग क्रमांक 26 मधील चारही उमेदवार शिवसेनेचे, त्यांना चांगल्या मतांनी आपण निवडून द्यावे हीच मी विनंती करते सगळ्यांना. आणि आपल्या प्रभागाचा जर विकास पाहिजे असेल तर आपल्याला हीच व्यक्ती म्हणजे हे चारही उमेदवार हवे. त्याच्यामुळं सगळ्यांनी भयमुक्त जीवन जगण्यासाठी आणि चांगलं सुसाई असं रस्ते, पाणी, लाईट ह्या गोष्टी जर पाहिजे असेल तर आपल्याला हे चारही शिवसेनेचे उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी सगळ्यांनी धनुष्यबाणालाच मतदान करा, धनुष्यबाणालाच मतदान करा, हेच मी सगळ्या माझ्या आया, बहिणी, बंधू, भाऊ सगळ्यांना सांगेन. बस.
चारही उमेदवार चांगले आहे आणि कामं करणार आहे आणि ते नाही म्हणतच नाही, होच म्हणतात आणि करूनच दाखवतात. पण आम्हाला हे चारही उमेदवार आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे आणि सगळ्यांनी मदत करावं, सगळ्यांनी मतदान करावं त्याला, असं माझी विनंती. त्याला हात जोडून सांगते की ह्या चौघाला तुम्ही निवडून द्यायला पाहिजे.
एक नंबर. प्रभाग क्रमांक 26 मधील अधिकृत उमेदवार अ मधून माननीय निवृत्ती भाऊ इंगोले, ब मधनं हर्षाताई गायकर, क मधनं नैनाताई जाधव, सॉरी, आणि ड मधनं भागवत भाऊ आरोटे. हे बघा, प्रभाग क्रमांक 26 हा अतिशय मोठा प्रभाग आहे.
आणि ह्या प्रभागामध्ये म्हणजे खऱ्याने जर बघितलं तर अतिशय कामं झालेले आहे, कारण प्रभाग मोठा आहे आणि उमेदवार अगदी धडाडीचे उमेदवार आहेत आणि ते जनतेसाठी सेवा करण्यासाठी तत्पर, कधीही कोणी आवाज दिला तर ते अगदी हजर राहणारे उमेदवार आहेत. तरी मी प्रभाग क्रमांक 26च्या सर्व मतदार बंधू भगिनींना या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने आपलं एक अनमोल मत देऊन प्रचंड बहुमताने विजयी करावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी प्रभाग 26 क्रमांकाचे सर्व चारही उमेदवार यांची प्रचंड मोठी अशी रॅली निघालेली आहे. या रॅलीमध्ये हे सर्व चारही जे उमेदवार आहे ते अगदी धडाडीचे आहेत आणि प्रभागाचा विकास करण्यास इच्छुक आहे. सर्व त्यांच्या <clears throat> मतानुसार, सर्व जनतेच्या मतानुसार त्यांनी योग्य तो विकास साधण्याचा प्रयत्न आतापर्यंत केलेला आहे, याच्यापुढे करणार आहे. तरी सर्वांनी, सर्व जनतेंनी, मायबाप जनतेंनी या शिवसेना एकनाथराव शिंदे हे उपमुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व पॅनल चालू आहे. तरी सर्व जनतेंनी प्रचंड बहुमताने धनुष्यबाण या निशाणीवर शिक्का मारून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावा ही सर्वांना नम्र विनंती.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.